नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता जे काव्याने डिव्होर्स पेपरवर अ, पार्थला सह्या करण्यासाठी दिलेले असतात, तेव्हा पार्थ त्यावर सह्या करतो आणि काव्याला म्हणतो की हे बघ, हे डिव्होर्स पेपर मी सह्या केलेले आहे. तेव्हा आता काव्याला तर धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे नंदिनीची सुद्धा तीच अवस्था असते. नंदिनी आता जीवाला म्हणते की हे बघ, मला तुमच्यापासून घटस्फोट घ्यायचा आहे आणि हे डिव्होर्स पेपर, या डिवोर्स पेपरवर सह्या करा. तेव्हा मात्र आता जीवाला तर एक वेगळाच धक्का बसतो, कारण आता न जीवा आणि काव्या यांचं प्रेम असतं. नंदिनी आणि पार्थ एकमेकावर प्रेम करत असतात, परंतु त्यांचं होतं काही वेगळंच. आता तरीसुद्धा लग्नानंतर होईल का प्रेम, आता हा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा आता मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम, आता हे आपल्याला असं वाटतं की आता जीवा आणि नंदिनी या दोघांचा घटस्फोट होईल, काव्या आणि पार्थ या दोघांचा घटस्फोट होईल, परंतु होतं काही वेगळं. कारण आता काव्या ह्या घटस्फोटावर सह्या देण्यासाठी अगदी नाही म्हणते, ती पार्थची माफी मागते. पार्थला म्हणते की हे बघा, मी जरी घटस्फोट चे पेपर्स आणले होते, परंतु हे बघा रागाच्या भरात मी हे सर्व करत असते. आणि आता इकडे जीवासुद्धा नंदिनीला म्हणतो की हे बघा, प्लीज मला एकदा समजून घ्या, मी या पेपर्सवर सह्या नाही करू शकत. तेव्हा आता इकडे जीवाचा जो निर्णय आहे तर तो नंदिनीला आ, म्हणजे ऐकून आनंद होतो. तर तिकडे आता जो काव्याचा निर्णय आहे तर ते ऐकून पार्थला आनंद होतो. तेव्हा मित्रांनो, आता जीवा आणि नंदिनी आणि काव्या पार्थ यांची आता प्रेम कहाणी सुरू होईल का? म्हणजे हे बघा, लग्नानंतर होईल प्रेम असं म्हणतात, तर तसं काही त्यांच्या जोडप्यामध्ये होईल का, हे पाहणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आता हा घटस्फोट कसा थांबतो आणि परत हे जे जीव आहे तर ते आपल्या प्रेमाचा स्वीकार करून परत कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला आणि लग्नानंतर होईल प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन ट्विस्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.